खरं म्हणजे स्वारगेट पुणे येथे बेस्ट BSTमध्ये गाडीमध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय दुर्भाग्यपूर्ण घटना आहे. त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. आमच्या या बहिणी ज्या आहेत सुरक्षित राहिल्या पाहिजे. आमचं सरकार संवेदनशील आहे, झिरो टॉलरन्सवाला आहे आणि म्हणून या ठिकाणी जो आरोपी आहे या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे. मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललोय आणि ही केस फास्ट ट्रॅकवर घेणार. मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतायत, अजितदादा स्वतः लक्ष घालतायत पालकमंत्री म्हणून, आणि म्हणून ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या नराधमाला फाशीची शिक्षा लागली पाहिजे. पुढे कोणीही अशा प्रकारच्या आमच्या लाडक्या बहिणींवर अत्याचार करायला हिंमत करता कामा नये, अशा प्रकारचं काम आमचं सरकार करेल.